साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 24/2/2024, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव आपण गोंडगाव ह्या शिवारात आलो. आमचे ग्रेट लीडर वर्जन चव्हाण साहेब, अण्णा कांबळे साहेब, लक्ष्मण पाटील साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी चवळीवर पण आपले प्रोडक्ट वापरलं. बाजरीवर तर त्यांनी रिझल्ट घेतलंच, पण आपण चवळीवर त्यांना काय वाटलं आपण ते जाणून घेऊया. हां, भोलेनाथ पाटील साहेब, बघा तुम्ही चवळीवर पण वापरलं, चवळीवर काय वाटलं बघा तुम्ही सांगू शकता का?
बरोबर. आम्ही ज्या टायमाला लावणी केली त्या टायमाला लोकांनी मला सांगितलं की चवडी 8 ते 10 दिवसानंतर निघेल.
बरं, हो, हां, उगते निघेन, बरोबर.
हां, तर मग मी लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे प्रोडक्ट जमिनीत सोडलं.
हो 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 हो, सोडलं, हो, अरे वा, हां,
बिग्याला दोन पंपांचं औषध सोडलं, तर पाचव्या दिवशी पूर्ण पूर्ण चवडी डायरेक्ट निघून गेली होती.
सोडलं सोडलं, बरोबर. हो, चवळी निघालं, निघून गेली. आणि आता त्याचा फुटवा किती तुम्हाला 2, 3, 4 दिवसात काय वाटलं
फक्त 2 दिवसाचा फुटवा या.
बघा, दाखवू शकता का? बघा आपण बघू शकतो चवळीला बघा फुटवा आणि याचं कोमटे आपण खूपच जोरात आहे. बघा बघा चवळीचं की लोकांनी त्यांना सांगितलं की लवकर निघणार नाही, पण चवळी खूप <clears throat> डिस मारती आहे. आपण बघा बरेच काही ठिकाणी आहे, सगळेच खूप चांगल्या प्रकारचं. तर भोलेनाथ पाटील साहेबांनी खूप चवळी आणि बाजरीवरती खूप चांगल्या प्रकारचं <clears throat> result घेतलं. तर हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात तुम्ही?
हो हो, समाधान आहे.
<clears throat> धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन, जोरदार.